आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील मियासाहेब पतसंस्थेचे सभासद आणि ठेवीदार यांनी संस्थेच्या पारदर्शक कारभारावरती विश्वास दाखवून कायम सहकार्य करत आहे. संस्थेचे हेच मोठं यश आहे. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असं प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष शामराव शंकरराव निमसे यांनी वार्षिक सभेत केलंय. वार्षिक सभेच्या अध्यक्षस्थानावरून सभासदांना संबोधित करताना ते बोलत होते. संस्थेची बत्तीसावी वार्षिक सभा एकोणावीस सप्टेंबर रोजी येथील महादेव मंदिरात पार पडली आहे. संस्थेचे व्यवस्थापक अनिरुद्ध लोखंडे यांनी मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून पत्रिकेवरील विषय सभेच्या समोर मांडले. शामराव निमसे पुढे म्हणालेत की स्वर्गीय शंकरराव निमसे तात्यांनी ही संस्था स्थापन केली. आज संस्था बत्तीस वर्ष पूर्ण करून तेहतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. संस्थेच्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर आर्थिक व्यवहाराची माहिती देताना ते म्हणालेत की संस्था एकशे पंच्याहत्तर कोटींच्या ठेवींकडे वाटचाल करत आहे. संस्थेचे खेळते भागभांडवल एकशे अठ्ठ्याण्णव कोटी सतरा लाख रुपये आहे. संस्थेकडे आर्थिक वर्षात एकशे अडुसष्ट कोटी सतरा लाखांच्या ठेवी आहेत. संस्थेचे विविध बँकेमध्ये साठ कोटी एकतीस लाखांची गुंतवणूक करण्यात आली आहे. संस्थेचे एकूण उलाढाल सात अब्ज एकसष्ट कोटी सदुसष्ट लाख इतकी आहे. संस्थेचा स्वनिधी नऊ कोटी पस्तीस लाख असून संस्थेला आर्थिक वर्षात एक कोटी पंचवीस लाख नव्याण्णव हजारांचा नफा झालाय. सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्यात येणार आहे, असं त्यांनी म्हटलं. संस्था आर्थिक व्यवहाराबरोबरच सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयी नेहमीच अग्रेसर असते. संस्थेच्या माध्यमामधनं अनेक उपक्रम राबवण्यात येतात.
नेत्र तपासणी शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना मदत, हृदयरोगासाठी मदत, पाण्याच्या टँकरची सुविधा, शाळेला संगणक भेट आणि दरवर्षी दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये प्रथम तीन येणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि आदर्श शिक्षक यांचा सन्मान करून त्यांना पुरस्कार देण्यात येतो. संस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण तालुका असून संस्थेच्या तीन शाखा कार्यरत आहेत. संस्थेला उत्कृष्ट कार्याबद्दल अनेक पुरस्कार मिळाल्याचे निमसे यांनी म्हटलंय. सभेपुढील सर्व विषय सभेनं मंजूर केले. यावेळी सरपंच सौ लीलाबाई गायकवाड, शंकरराव सोनवणे, चेतन व्ही पटेल, अहमदनगर जिल्हा संघाचे साखरे, डॉक्टर केमोरेट मॅनेजर ज्ञानदेव निमसे, दत्तात्रय आढाव, सुरेश करपे, राजेंद्र गायकवाड, संस्थेचे उपाध्यक्ष अशोक शिंदे, संचालक किशोर सोनवणे, गीताराम चोथे, बाळासाहेब निमसे, गोपीनाथ जुंद्रे, मधुकर सगळगिरे, गजानन निमसे, अशोक गोसावी, अर्चना शिंदे, अनिता मोरे तसेच तालुक्यामधनं आलेले सभासद, ठेवीदार, खातेदार तसेच संस्थेच्या तीनही शाखांचे पदाधिकारी, कर्मचारी वृंद आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
सहकारी पतसंस्थेच्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथम आपल्या सर्वांचं पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आज आपल्या पतसंस्थेत बत्तीस वर्ष पूर्ण होऊन आपण तेहतीसाव्या वर्षात पदार्पण केलेले आहे. संस्थेची तीन दशकं पूर्ण होऊन यशस्वी वाटचाल चालू आहे. बत्तीस वर्षाच्या आकडेवारी अहवाल वाचनात आपल्याला या ठिकाणी संक्षिप्त रूपात टिप्पणी आणि अहवाल आपल्याला या ठिकाणी सादर करण्यात आलेलाच आहे. तसेच या बत्तीस वर्षात आपण जे भरारी घेतलेली आहे त्यामध्ये सर्व ठेवीदार असतील, सर्व कर्जदार असतील, सर्व खातेदार असतील यांचा मोलाचा वाटा या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणूनच आज आपली संस्था या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलेली आहे. आज मागील वर्षाचा जर विचार केला, आत्ताच आपल्याला मॅनेजरने सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षीची आपल्या संस्थेची एकूण उलाढाल जवळजवळ आठशे कोटी रुपयांची होती आणि पुढल्या वर्षीच्या अहवालात माझ्या माहितीप्रमाणे शंभर टक्के आपला अहवाल झालात या पंचवीस सव्वीसच्या आपण हजार कोटीच्या आसपास उलाढाल या ठिकाणी शंभर टक्के करणार आहोत. गेल्या बत्तीस वर्षात संस्थेत संस्थेची भरारी घेत असताना अनेक संकटाला आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागले. त्यामध्ये एकदा नोटबंदी असेल, कोरोनाचा काळ असेल, आपल्या भागात उत्पन्नाचे जे साधनं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आपला या भागाचा जर मुख्य व्यवसाय असेल तर तो शेती आहे. कधी दुष्काळ पडतो, कधी ओला दुष्काळ पडतो, त्या प्र-, त्या प-, त्या, त्याप्रमाणे आपल्या संस्थेची वाटचाल त्या त्यावेळेस असती आणि ज्यावेळेस असे नैसर्गिक संकट येत असतात त्याला सामोरं जात असताना आपल्याला तारेवरची कसरत त्या ठिकाणी करावी लागत लाग लागलेली आहे आणि त्याही परिस्थितीत आपल्या संस्थेने अशा खूप मोठ्या संकटाला सामोरं जाऊन आज आपली संस्था या यशाच्या शिखरावर निश्चितपणे पोहोचलेली आहे. तात्यांनी बत्तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याण्णवला आपल्या संस्थेचं रजिस्ट्रेशन आहे त्यावेळेस जे स्थापन केली तर तात्यांचा उद्देश फक्त ठेवी गोळा करणं किंवा कर्ज वितरण करणं आणि नफा मिळवणं एवढा पुरता मर्यादित नव्हता. तात्यांनी जे आपल्याला पायंडा पाडून दिलेला आहे की ठेवी गोळा करणे, कर्ज वितरण करणे, त्याचबरोबर सामाजिक जे उपक्रम असतील त्यामध्ये संस्थेने निश्चितपणे त्या त्यावेळेस आपल्या संस्थेचा कार्यभार किंवा आपल्या संस्थेचा सहयोग त्या त्यावेळेस आपल्या गावासाठी असेल, तालुक्यासाठी असेल, संस्थेने निश्चितपणे आपला वाटा त्या ठिकाणी उचललेला आहे. त्यामध्ये आपल्या गावात आपण तात्यांच्या पुण्यतिथीनिमित्त, त्याच्यानंतर जयंतीच्या निमित्त दरवर्षी आपण नेत्र तपासणीचं शिबिर आयोजित करतो. त्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत एक हजारच्या वरती रुग्णांवर आपण यशस्वी त्या ठिकाणी नेत्र शस्त्रक्रिया आपण या ठिकाणी त्या त्या दर्शन रोटरी संगमनेरच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे रुग्णांची सेवा करण्याचं काम आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून केलेलं आहे.
मला एक विशेष वाटलं की फक्त कर्ज देणं घेणं नाही, ठेवी ठेवणं नाही, तर विशेष सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी विशेष अशी कामगिरी केलेली आहे, मग विद्यार्थ्यांपासून शिक्षकांपर्यंत आपण त्यांचा सन्मान केला, ही खरंच विशेष अशी गोष्ट मला इथे जाणवली. या बत्तीसाव्या तुमच्या वार्षिक पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभे सभेनिमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते आणि माझा इथं बोलून यथोचित सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज मियासाहेब ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या या बत्तीसाव्या सार्वजनिक म सभेनुसार मी सभेनिमित्त मी या ठिकाणी उपस्थित होतो. आजची सभा एक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पूर्ण पडलेली आहे. सर्व सभासदांनी अतिशय उत्तम प्रकारे असा समर्थन देऊ आणि आपल्या ज्या नवीन घडामोडी आहेत किंवा जो सभेचा आणि या मागच्या वर्षाचा पूर्ण कामकाज आहे तर जे अतिशय उत्तम प्रमाणे उत्तमरित्या या मॅनेजर साहेबांनी सर्वांना माहिती दिलेली आहे आणि ह्या संस्थेची समाधानकारक अशी वाटचाल चालू आहे. तर सर्व सभासदांना पर पुनशः मी खूप खूप अभिवादन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
मी सुनील साखरे, उपप्राचार्य, सहकार महर्षी गोपाळराव सोले पाटील सहकार प्रशिक्षण केंद्र, अहिल्यानगर. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावातील मियासाहेब ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या पतसंस्थेच्या बत्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने सभासदांना शिक्षण देण्यासाठी उपस्थित झालो. सहकारी चळवळ, सहकार कायदा, सहकारी संस्थांचे पोटनियम, सहकार कायद्यातील कलम पंच्याहत्तरच्या तरतुदीनुसार वार्षिक सर्वसाधारण सभेला असणारं अनन्यसाधारण महत्त्व, सहकारी संस्थेने वर्षभराचं केलेलं कामकाज आणि त्या कामकाजाला सहकार कायद्यातील कलमाप्रमाणे सभासदांनी दिलेली मान्यता हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच सहकारी संस्थेला यापुढे करावायचं कामकाज यालाही मंजुरी या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने देत.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.